नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे सरस्वती गुरुकुल चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता नववी विषय मराठी यातील 10वा पाठ यंत्रांनी केलं बंड या पाठाचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. परंतु स्वाध्याय सुरू करण्यापूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल किंवा तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम मिळतील. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती विविध विषयांची भाषणे, निबंध लेखन, पत्रलेखन, आर्ट अँड क्राफ्ट या सर्वांचे व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहेत, तेही चेक करा, तेही तुम्हाला नक्कीच आवडतील आणि उपयोगी देखील पडतील. तर चला तर मग सुरुवात करूया. हा आपल्या प्रथम सत्राचा शेवटचा पाठ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक आणि शेवटपर्यंत पहा. यामध्ये प्रश्न पहिला, फरक सांगा. यंत्रांद्वारे केली जाणारी कामे आणि माणसांद्वारे केली जाणारी कामे या दोन्हीमधील आपल्याला फरक सांगायचा आहे. तर पाहूया. 1, यंत्राद्वारे कामे विनाविलंब होतात, तर माणसाद्वारे कामांना थोडा विलंब होऊ शकतो. 2, यंत्राद्वारे कामे अचूक होतात, तर माणसाद्वारे कामात त्रुटी राहू शकते. 3, होत असलेले हे काम माणसाच्या हिताचे की अहिताचे हे यंत्राला कळत नाही आणि होत असलेले हे काम माणसाच्या हिताचे की अहिताचे हे माणसाला कळते. 4, यंत्र आपल्या कामातून संस्कार निर्मिती करू शकत नाहीत, तर माणूस आपल्या कामातून संस्कार निर्मिती करू शकतो. प्रश्न दुसरा, पाठात खालील यंत्रे कोणती कार्य करतात? यंत्र आहे रोबोफोन, त्याचं कार्य आहे जो निरोप असेल तो ध्वनिमुद्रित करणे. दुसरं यंत्र आहे यंत्रमानव, याचं कार्य आहे खाजगी कचेरीत काम करणे. तिसरं आहे सह्याजी, याचं कार्य आहे सह्यांची हुबेहूब नक्कल करणे. प्रश्न तिसरा, दीपकला पडलेल्या स्वप्नात यंत्रांनी ताबा घेतल्यावर यंत्राबाबत दीपकने केलेली भाकिते. त्यामध्ये 1, यंत्रमानवांना कधीही जगाचा ताबा मिळणार नाही. 2, बाबांवर यंत्रमानवांचा अधिकार चालणार नाही. 3, यंत्रमानवाचा मेंदू गणिती यंत्राचा असल्यामुळे आपण कुठे आहोत हे त्याला कळू शकेल. प्रश्न चौथा, खालील शब्दांची विशेषणे विशेष शोधा व लिहा. तर या ठिकाणी उद्धट, उद्गार, त्यानंतर हुबेहूब, नक्कल, मनुष्य सदृश यंत्र, परिपूर्ण मनोव्यापार हे आपल्याला विशेषणे आणि विशेष्य सांगता येतील. प्रश्न पाचवा, खालील वाक्प्रचार व त्यांच्या अर्थांच्या जोड्या जुळवा. अ गट आणि ब गट दिलेला आहे. ब गटामध्ये आपण डायरेक्ट उत्तरे घेतलेली आहे. तर अ गटामध्ये आहे अ 1, हकालपट्टी करणे, याची योग्य जोडी आहे ई हकलून देणे. 2, स्तंभित होणे, याची योग्य जोडी आहे अ आश्चर्यचकित होणे. 3, चूर होणे, याची योग्य जोडी आहे ई मग्न होणे. 4, वठणीवर आणणे, याची योग्य जोडी आहे आ योग्य मार्गावर आणणे.
प्रश्न सहावा, खाली काही शब्दांची यादी दिली आहे, त्यातील शब्दांचे उपसर्ग घटित व प्रत्यय घटित शब्द असे वर्गीकरण करा व लिहा. तर आता हे शब्द नीट वाचून घ्या आणि याचं दोन गटामध्ये आपल्याला वर्गीकरण करायचं आहे. सुरुवातीला आपण उपसर्ग घटित शब्द पाहूया. तर यामध्ये अवलक्षण, दरमहा, नाराज, निर्धन, दररोज, बिनतक्रार, प्रतिदिन हे आपल्याला उपसर्ग घटित शब्द सांगता येतील. आणि प्रत्यय घटित शब्द भांडखोर, दांडगाई, पहारेकरी, पंचनामा, विद्वत्ता, गावकी, दगाबाज हे शब्द आपल्याला प्रत्यय घटित शब्द म्हणून सांगता येतील. प्रश्न सातवा, स्वमत. यामध्ये अ, तुमच्या मते माणसाला यंत्र हा सर्वोत्तम पर्याय ठरू शकेल का? सोदाहरण स्पष्ट करा. उत्तर आहे, यंत्रांना भावना कळत नाही, तसेच त्यांच्याद्वारे होत असलेले काम माणसाच्या हिताचे की अहिताचे याबाबत निर्णय करता येत नाही. आईच्या कामांना यंत्र पर्याय ठरू शकेल, परंतु ते यंत्र आईद्वारे मिळणारे संस्कार देऊ शकत नाही. डॉक्टरांच्या कामांना यंत्र पर्याय ठरू शकेल, परंतु ते यंत्र औषधांबरोबर रुग्णांना धीर, विश्वास, मानसिक बळ देऊ शकणार नाही. त्यामुळे माझ्या मते यंत्र माणसाच्या जागी सर्वोत्तम पर्याय ठरू शकणार नाही. त्याऐवजी माणसाने सकारात्मक दृष्टिकोन ठेवून आपल्या संपूर्ण कार्यक्षमतेचा उपयोग केला तर त्याच्याऐवजी यंत्रांच्या पर्यायाचा विचार करण्याची गरजच पडणार नाही. पुढचा प्रश्न आहे आ, मनुष्य करत असलेली सर्व कामे यंत्रे करू लागली तर? कल्पना चित्र रेखाटा. उत्तर आहे, मनुष्य करत असलेली सर्व कामे यंत्रे करू लागली तर सर्व कामे विनाविलंब आणि अचूक होतील. भूक लागल्यावर जेवण मिळण्यासाठी आईची आठवण येणार नाही. दवाखान्यात रुग्णांना आवश्यक त्या शस्त्रक्रियेसाठी ताटकळत राहावे लागणार नाही. सर्व काही व्यवस्थित होईल आणि मनुष्याला कामाचा ताणतणाव व थकवाही जाणवणार नाही. परंतु सर्व कामे यंत्रे करू लागल्याने माणसे बेरोजगार होतील. परिणामी बेरोजगारांची संख्या वाढून समाजात आर्थिक विषमता निर्माण होईल. शारीरिक कामे नसल्यामुळे माणसाचे आरोग्य बिघडेल, आळशी प्रवृत्ती वाढेल आणि सकारात्मकता नष्ट होऊन मनुष्याची संपूर्ण विनाशाच्या दिशेने वाटचाल सुरू होईल. आता भाषा अभ्यास यामध्ये काही सोडवण्याचा भाग दिलेला आहे, ते पाहूया. खाली दिलेली उदाहरणे वाचा, त्यातील भाव समजून घ्या व त्यातील रसाचे नाव लिहा. त्यामध्ये एक, दिवा जळे मम व्यथा घेऊनी, असशील जागी तू ही शयनी, पराग मिटल्या अनुरागाचे, उसाशात वेचुनी गुंफुनी. तर या रसाचं नाव येईल शृंगार रस. 2, जोवरती हे जीर्ण झोपडे आपुले दैवाने नाही पडले, तोवरती तू झोप घेत जा बाळा, काळजी पुढे देवाला. हा करुण रस आहे. तर यानंतरचं आपण डायरेक्ट पाचवं पाहणार आहोत. आम्ही कोण म्हणून काय पुसता दाताड वेंगाडुनी, फोटो मासिक पुस्तकावर तुम्ही का अमुचा पाहिला. तर हा आहे हास्यरस. आहे असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, चॉकलेटच्या बंगल्याला टॉफीचं दार, पेपरमिंटच्या अंगणात फुलं लाल लाल. तर हा आहे अद्भुत रस. त्यानंतर पुढे पाहूया तिसऱ्या नंबरचं, लाडका बाळ एकुलता फाशीची शिक्षा होता, कवटाळुनी त्याला माता अति आक्रोशे रडती केविलवाणी, भेटेन 9 महिन्यांनी. वीररस. 4 ही बोटे चघळत काय बसले हे राम रे लाळ ही, शी तोंड अति अमंगळ असे आधीच हे शेंबडे, आणि काजळ ओघळे वरुणी हे त्यातूनही हो हे रडे. तर हे बीभत्स या रसाचं उदाहरण आहे. सातवा आहे ओढ्यात भालू ओरडती, वाऱ्यात भूते बडबडती, डोहात सावल्या पडती. हे भयानक या रसाचं उदाहरण आहे. 8 पाड सिंहासने दुष्ट हा पालती ओढ, हत्तीवरुणी मृतनृप मालती, मुकुट रंकास दे करटी भूपा प्रती, झाड खडखडू तुझे खडाक्षुद्रा, धडधड फोड तड रुद्राये चहूकडे. तर हे रौद्र या रसाचं उदाहरण आहे. आणि शेवटचं आहे जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्रजीवांचे. तर हे शांत या रसाचं उदाहरण सांगता येईल. तर अशा प्रकारे आपला हा स्वाध्याय होता. आलं लक्षात? आशा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजले असतील. आपल्या चॅनलवरती सर्व विषयांच्या स्वाध्यायाचे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत. त्याचबरोबर विविध विषयांची भाषणे, निबंध लेखन, पत्रलेखन, आर्ट अँड क्राफ्ट या सर्वांचे व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहेत. त्याचबरोबर प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही जर गेलात तर त्या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण विषयाच्या स्वाध्यायाच्या प्लेलिस्टची लिंक त्या ठिकाणी मिळून जाईल. तेव्हा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.